ॲडव्होकेट राहुल म्हस्के पाटील त्यांच्या मंडळाने काल शिवजयंतीचा कार्यक्रम अतिशय सुंदर केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे ते उपशहर प्रमुख आहेत आणि अखिल वनाज मंडळ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी माझ्या घराजवळ वनाज कॉर्नरला हा कार्यक्रम सादर केला. शिवजयंती निमित्त त्यांनी शिवराज्याभिषेकावर आधारित नृत्य नाट्य सादर केलं. सगळे तरुण लोक होते आणि त्यांनी तो कार्यक्रम इतका सुंदर केला. कॅरेक्टर्स, म्युझिक, कंपोजिशन सगळं अतिशय सुंदर होतं. म्हणजे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर असा जो चेव येणं अपेक्षित आहे आणि असं जे धन्य वाटणं अपेक्षित आहे ना, तसं झालं ते. फार सुंदर कार्यक्रम, वाह. त्याच्यानंतर मी जरा अशी चक्कर मारली, शिवाजी पुतळ्यापाशी पण गेलो, थोरात उद्यानासमोर जो शिवाजी पुतळा आहे तिथेही गेलो. तिथे ठीक आहे, तिथे आपले सगळे लाईट आणि म्युझिक, काय डीजे लावलेले होते मोठे मोठे. अर्थात डीजेवर तरुण मुलं खूप छान नाचत होती अतिशय उत्साहाने वगैरे. पण त्याच्यापेक्षा ना मला हा ॲडव्होकेट म्हस्क्यांनी जो कार्यक्रम सादर केला ना, नृत्य नाट्य, ते फार आवडलं. बघा, मी त्याचे थोडे थोडे तुकडे शूट केलेले आहेत, ते बघा, तुम्हालाही आवडतील. तर ॲडव्होकेट राहुल म्हस्के पाटील, धन्यवाद. असे चांगले कार्यक्रम करत जा.
यवन माजले संकटी आले आज तुझे हे बाळ, आज तुझे हे बाळ. चमत्कार तू दाखव कर गे यवनाचा संहार, चमत्कार तू दाखव कर गे यवनाचा संहार. दारू घडबया आता दारू घडबया, दारू घडबया आता दारू घडबया, दारू घडबया आता दारू घडबया, दारू घडबया आता दारू घडबया. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मान्याला, खानाचा अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, चिलखत वाहतंय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजानं वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, पोटामध्ये भिजवा केला, टरा टरा.
तर काशी विश्वेश्वराचा आणि वेदधर्माचा प्रतिनिधी म्हणून मी तुला आज्ञा करतो की तुला राज्याभिषेक करून घ्यावाच लागेल.
शिवबा, या हिंदवी स्वराज्याच्या चिरंतन कल्याणासाठी तुम्हाला कर्तव्य म्हणून छत्रपती झालंच पाहिजे.
गरजती तोफा.
तेव्हा बाळांनो, रामराज्य करा, धर्मराज्य करा.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की। राजा शिवछत्रपती की। राजा शिवछत्रपती की। राजा शिवछत्रपती की।